सध्या दिवाळी तोंडावर आली आहे. भारतामध्ये आणि खास करून आपल्या महाराष्ट्रामध्ये सणवार आला की आपण घरात काहीतरी नवीन खरेदी करतोच. त्यातल्या त्यात दसरा किंवा मग दिवाळीचा मुहूर्त असेल तर पंचांगणात वेगळं बघायची काही गरज नाही. कोण गाडी खरेदी करतं, कोण घर खरेदी करतं आणि विशेष म्हणजेच सध्या चार चाकी गाडीचा क्रेज तरुणांमध्ये तर प्रचंडच वाढलाय. आणि आता सणासुदीला सोनं घेणं म्हणजेच लक्ष्मी घेण्यासारखं मानलं जातं. भारतामध्ये पहिल्यापासूनच सर्वसामान्य माणसाने सोन्याच्या धातूला खरेदी करण्यास जास्त रुची दाखवली आहे, कारण अडीअडचणीला सोन्याच्या भावाप्रमाणे सोनं विकता येतं. आज घेतलेली गाडी ही पाच वर्षांना अर्ध्या किमतीत विकली जाते. मात्र सोन्याचं तसं नाही बरं का. गुंतवणूक म्हणून ही सोन्याकडं पाहिलं जातं. गुंतवणुकीचा एक चांगला पर्याय म्हणून ही सोन्याकडं पाहिलं जातं. मात्र जर सोन्याचे भाव जेव्हा कमी होतील तेव्हा खरेदी करू अशा विचारात जर तुम्ही असाल तर थांबा, या विचाराला आत्ताच ब्रेक द्या, कारण येणाऱ्या काळात सोन्याचा भाव आणखी तीन पटीने वाढणार आहे. मग सोनं कधी खरेदी करावं आणि याच भावातील वाढ आणि घसरण कशी आणि किती होणार आहे हे सगळं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात Infowari. आता या दसऱ्याच्या मुहूर्तावर सोन्याच्या भावात वाढ झाली आणि आता दिवाळी तोंडावर असताना सोन्यात आणखी वाढ होणार आहे. त्यामुळं सोन्याचे भाव कमी होतील तेव्हा गुंतवणूक करू असं जर तुम्ही विचार करत असाल तर सोन्याची किमती कमी होण्याऐवजी आता असंच वाढणार आहेत का हे निष्कर्ष लावले जात आहेत. कारण जागतिक स्तरावर गेल्या काही वर्षापासून सुरू असलेल्या भूराजकीय तणावामुळे गुंतवणूकदाराच्या मानसिकतेत मोठा बदल झालाय. वाढत्या अनिश्चिततेच्या पार्श्वभूमीवर बहुतांश सामान्य नागरिक तसंच मग संस्था कमी जोखीम किंवा मग लो रिस्क असणाऱ्या मालमत्तेकडे वळले जात आहेत. आता याच कारणामुळे सोनं हे सुरक्षित गुंतवणुकीचं साधन म्हणून पुन्हा एकदा केंद्रस्थानी आलंय आणि आता याचा थेट परिणाम सोन्याच्या मागणीवर आणि दरावर सुद्धा दिसतोय. केवळ सामान्य लोकच नव्हे तर जगभरातील मध्यवर्ती बँका म्हणजे सेंट्रल बँक जसं की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असेल किंवा मग पीपल्स बँक ऑफ चायना यांनीही आपल्या परकीय चलनाच्या साठ्यात मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी वाढवली आहे. आता गेल्या काही वर्षापासून मध्यवर्ती बँकांनी दरवर्षी एक हजार टनांहून अधिक सोनं खरेदी केल्याची आकडेवारी समोर आली आहे. आता याच प्रचंड मागणीमुळे सोन्याच्या किमती विक्रमी उच्चांकावर पोहोचल्यात आणि याच तेजीमुळे जे लोक सोन्याच्या भावात घसरण होण्याची वाट पाहत होते त्यांची निराशा झाली आहे. किमती खाली येतील या आशेवर असलेल्यांसाठी ही बातमी दुःखदायक असली तरी ज्यांनी पूर्वीच सोन्यात गुंतवणूक केली होती आता त्यांचा आनंदात मात्र मोठी भर पडली आहे. आता या सोन्याच्या किमती इतक्या का वाढू शकतात ते पाहूया. कारण जागतिक अस्थिरता, अमेरिकन डॉलरमधील चढउतार आणि महागाईपासून संरक्षण म्हणून सोन्याचे महत्त्व आगामी काळात हे टिकून राहणार असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. आता सोन्याच्या दरातील ही तेजी पाहता दीर्घकाळात सोन्यात गुंतवणूक करणं हा आजही एक उत्तम आणि सुरक्षित पर्याय असल्याचं सिद्ध झालंय. त्यामुळं सोन्याचे हे वाढलेले तेज येणाऱ्या भविष्यातही कायम राहतील असा अंदाज तज्ज्ञांचा आहे. आता या वाढलेल्या मागणीसोबतच अमेरिकेतील वाढती महागाई आणि व्याजदर कपातीची शक्यता यामुळे डॉलरचं मूल्य कमकुवत होत आहे, ज्यामुळे डॉलरमध्ये मोजले जाणारे सोने अधिक महाग झाले. त्याच्यामुळे आता गुंतवणुकीतील जोखीम टाळण्यासाठी गुंतवणूकदार इतर अस्थिर मालमत्तामधून पैसे काढून सोन्यात टाकत आहेत.
ज्यामुळे सोन्याच्या किमती विक्रमी उच्चांकावर पोहोचल्यात. या तेजीमुळे जे लोक सोनं स्वस्त होण्याची वाट पाहत होते त्यांची मात्र आता नक्कीच निराशा झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोन्याच्या किमतीत भविष्यात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे अशी वर्तवण्यात सुद्धा येते. सध्याच्या दरात सुमारे दीडशे टक्क्यांनी वाढ होऊन हा पिवळा धातू तीन लाख रुपये प्रति तोळ्यापर्यंत म्हणजेच तीन लाख रुपये प्रति दहा ग्रॅम पोहोचू शकतो असे भाकीत तज्ज्ञांनी केले. आता भूराजकीय अनिश्चितता किंवा मग जागतिक अर्थव्यवस्थेतील अस्थिरता आणि मध्यवर्ती बँकाकडून वाढलेली खरेदी या प्रमुख कारणामुळे सोन्याचे भाव आगामी काळात ही तेजीत राहतील असा अंदाज सुद्धा आहे. त्यामुळे सोन्यातील गुंतवणूकदार अधिक परताव्याची अपेक्षा करू शकतात, तर नवीन खरेदीसाठी हा धातू आणखी महाग होण्याच्या सुद्धा शक्यता वर्तवल्या जात आहेत. जागतिक स्तरावर वर्तवण्यात आलेल्या एका महत्त्वपूर्ण अंदाजानुसार दोन हजार अठ्ठावीस पर्यंत सोन्याचे भाव ऐतिहासिक उच्चांक गाठतील. या अंदाजानुसार सोन्याची किंमत प्रति औंस म्हणजेच दहा हजार अमेरिकन डॉलर्स म्हणजेच भारतीय रुपयामध्ये सुमारे आठ लाख सत्याऐंशी हजार रुपयेपर्यंत पोहोचू शकते. याचा अर्थ असा आहे की त्यावेळी दहा ग्राम सोन्याचा दर सुमारे तीन लाख दहा हजार रुपये होईल. जर हा अहवाल खरा ठरला तर ज्या गुंतवणूकदारांनी आधीच सोन्यात गुंतवणूक केली आहे त्यांना नक्कीच जबरदस्त फायदा मिळणार आहे. पण दुसरीकडे सोन्याचे भाव वाढल्यानंतर खरेदी करू इच्छिणाऱ्या सामान्य ग्राहकांना आणि गुंतवणूकदारांना यामुळे मोठा आर्थिक फटका सुद्धा बसणार आहे. आता त्यामुळं सोन्यातील गुंतवणूक आता सुरक्षित किती आणि त्यातून परतावा किती मिळणार आहे हेही लक्षात घ्या. आणि दिवाळीच्या मुहूर्तावर तुम्ही सोन्यात गुंतवणूक करणार की नाही हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.